मंडळी, कलर्स मराठीवरील बाळूमामाच्या नावानं चांगभलं ही मालिका गेली 5 वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. पण गेल्या काही दिवसात या मालिकेत बाळूमामा ही मुख्य भूमिका साकारणारे अभिनेते सुमित पुसावळे यांनी या मालिकेला रामराम ठोकला. काही दिवसाआधीच इंस्टाग्रामवर भावनिक पोस्ट शेअर करत अभिनेत्याने मालिकेतून एक्झिट घेत असल्याचं सांगितलं. यानंतर त्याने स्टार प्रवाह वाहिनीवरील नुकतीच सुरू झालेली घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत एंट्री घेतली. बाळूमामाच्या नावानं चांगभलं ही मालिका सोडल्यानंतर काही प्रेक्षक सुमितवर नाराजसुद्धा झाले. तर नुकत्याच ABP माझाला दिलेल्या मुलाखतीत सुमितने बाळूमामाच्या नावाचं चांगभलं या मालिकेतून का ब्रेक घेतला याचं कारण सांगितलं आहे. तर याविषयी बोलताना सुमित म्हणाला, माझ्याकडे ही मालिका आली आणि त्याबद्दल विचारणा झाली तेव्हा मी नोटीस पिरियडवर होतो. मला सर्वप्रथम ही भूमिका, कथा या सगळ्याची कल्पना देण्यात आली. कथा ऐकल्यावर या मालिकेची गोष्ट मला खूप आवडली. मालिकेतील सगळी पात्र एकदम स्वतःच्या घरातल्यासारखी वाटली. एकंदरीत मी सगळ्याच गोष्टीचा विचार केला. घरोघरी मातीच्या चुली या निमित्ताने स्वतःला एका वेगळ्या भूमिकेत सिद्ध करण्याची मला एक चांगली संधी मिळत होती. त्यामुळे मी ही मालिका करण्याचा निर्णय घेतला. या संधीचं सोनं करायला पाहिजे असं जाणवलं, कारण अनेक मालिका येतात आणि जातात, परंतु एखादी मालिका तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकते. आता ही नवीन मालिका माझ्या आयुष्यातील सेकंड टर्निंग पॉईंट होऊ शकतो. त्यामुळे आता मी जबाबदारीने काम करत आहे, असं सुमितने यावेळी सांगितलं. खरं सांगायचं झालं तर सुमित पुसावळे यांना बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेनेच एक वेगळी ओळख दिली होती. या मालिकेमुळेच त्यांचा प्रचंड असा मोठासा चाहता वर्ग निर्माण झाला. दरम्यान ते आता स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसत आहेत. तर या मालिकेत सुमित बरोबरच रेश्मा शिंदे ही सुद्धा मुख्य भूमिकेत आहे. ही मालिका 18 मार्चपासून संध्याकाळी 7:30 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर सुमित आणि रेश्मासोबतच या मालिकेत सविता प्रभुणे, प्रमोद पवार, उदय नेने, आशुतोष पत्की, प्रतीक्षा मुंगेकर, नयना आपटे व बालकलाकार आरोही सांबरे हे कलाकारसुद्धा महत्त्वाच्या भूमिका साकारताना दिसत आहेत. तर सुमित पुसावळे यांची बाळूमामाच्या नावानं चांगभलं ही मालिका तुम्हाला कशी वाटत होती, यासोबतच नव्यानं दाखल झालेली घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील त्याचा अभिनय कसा वाटतो हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.